Navra majha navsacha दोन या चित्रपटाची घोषणा झाल्यापासून प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता होती. एकोणीस वर्षांपूर्वी आलेल्या navra majha navsacha दोन या चित्रपटाची घोषणा झाल्यापासून प्रेक्षकांमध्ये खूपच उत्सुकता निर्माण झाली होती. चित्रपटाच्या टीजर आणि ट्रेलरला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला होता. आता हा बहुप्रतीक्षित चित्रपट अखेर प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाने पहिल्याच दिवशी किती कमाई केली याची आकडेवारी आता समोर आली आहे. शुक्रवारी वीस सप्टेंबरला राष्ट्रीय चित्रपट दिन होता. याच दिवशी navra majha navsacha दोन हा प्रदर्शित झाला. राष्ट्रीय चित्रपट दिन असल्याने प्रेक्षकांना कोणताही सिनेमा फक्त नव्याण्णव रुपयात पाहण्याची संधी होती. याच ऑफरचा फायदा घेत sachin pilgavkar दिग्दर्शित navra majha navsacha दोन ला देखील मिळाला आहे. शुक्रवारी प्रदर्शित झालेल्या सगळ्या चित्रपटांचे शो ऐंशी ते नव्वद टक्के housefull असल्याचं पाहायला मिळालं. navra majha navsacha दोन पाहण्यासाठी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये प्रचंड गर्दी केली. नवा नवस आणि एस टी ऐवजी रेल्वेचा प्रवास या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकतंच समोर आलेल्या माहितीनुसार navra majha navsacha दोन ने प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी तब्बल दोन कोटी रुपयांची कमाई केलेली पाहायला मिळते. चित्रपटाच्या टीमने अद्याप अधिकृतपणे आकडेवारी शेअर केलेली नाही, पण मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, नाशिक, सांगली या जिल्ह्यांमध्ये या चित्रपटाला प्रेक्षकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळाला आहे. या चित्रपटाने चांगलीच ओपनिंग केली आहे. navra majha navsacha दोन या चित्रपटाची निर्मिती, कथा आणि पटकथा आणि दिग्दर्शनही sachin pilgavkar यांनी केलं आहे. तर तुम्ही navra majha navsacha दोन हा सिनेमा पाहिलात का? हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.